ओरियन मॉलच्या मागे धाब्यावर अनधिकृत मद्यविक्री, राज्य उत्पादन शुल्क विभाग झोपेत. पनवेलमधील ओरियन मॉलच्या मागे सम्राट लॉज शेजारी असलेल्या एका छोट्याशा धाब्यावर रात्री अनधिकृतरित्या मद्यविक्री आणि मद्यप्राशन केलं जात असल्याने स्थानिक रहिवासी तसेच ये जा करणाऱ्यांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. दिवसभर या धाब्यावर मटण थाळी आणि जेवणातील पदार्थ विक्री होतात. रात्री तेथे अवैधरित्या मद्य विक्री केली जाते. मद्यपी याच ठिकाणी मद्यप्राशन करून मार्गस्थ होतात. या मद्यपींमुळे ये जा करणाऱ्या महिलांना छेडखानी, शिवीगाळ यासारख्या गैरप्रकारांना सामोरं जावं लागतं. चोरीच्या घटना या ठिकाणी होऊ शकतात. राज्य उत्पादन शुल्क विभागाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या प्रकरणी त्वरित कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे देण्यात आला आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.